हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईनं व्हिडिओ आज टिप्स 7 अशा महत्त्वपूर्ण आणि सगळ्यांच्याच किचनमध्ये वापरण्यात येणाऱ्या अशा मी आज टिप्स घेऊन आलेले आहे. ते बघू शकताय, पहिली टिप्स आहे म्हणजे आपण मिठापासूनच 7 अशा टिप्स मी दाखवणार आहे. या सातही ठिकाणी मीठ उपयुक्त होतं आपल्याला. तर 10 रुपयाचं फक्त मीठ आणलं का आपल्याला 2 महिने तरी आरामशीर हे मीठ जातं. फक्त 10 रुपये खर्च करायचे आणि घरामध्ये ज्या गरजा असतात आपल्या छोट्या मोठ्या, त्या गरजेसाठी हे मीठ उपयुक्त आपल्याला ठरतं. तर सर्वप्रथम आपण पहिली टिप्स जी अशी आहे ती आपण बाथरूममध्ये आपल्या मीठ काचेची बरणी घ्यायची. काचेच्या बरणीमध्ये जाडं मीठ असं भरून ठेवायचं, कारण बाथरूममध्ये निगेटिव्हिटी जास्त असते. जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो किंवा काही पण निगेटिव्हिटी असते ती आपली पूर्णपणे ना बाथरूममध्ये जे मीठ असतं, सॉरी बाथरूममध्ये जाऊन बसते. तर त्याच्यामुळं ना आपण हे जाडं मीठ असं बाथरूममध्ये ठेवायचं, जेणेकरून जी निगेटिव्हिटी वगैरे असेल काही पण तर ते पूर्ण या मिठामध्ये शोषून घेण्याची तेवढी ताकद असते. आणि महिन्यानी किंवा 15 दिवसांनी शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला हे मीठ बदलायचं. हात न लावता बेसिनमध्ये किंवा बाथरूममध्ये पाणी मध्ये सोडून द्यायचं आणि लगेच दुसरं मीठ भरून ठेवायचं, हात न लावता. हे बघू शकता, तर अशा प्रकारे मी मीठ भरून ठेवलेलं आहे. याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि हे तुम्ही दर शनिवारी किंवा 15 दिवसांनीच्या शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला महिन्यानेसुद्धा बदलू शकता. कशी वाटली ही टिप्स ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पुढे दुसरी टिप्स आहे तर मीठ. तर जाडं मीठ बघा आपल्याला घ्यायचं आहे, असं हातामध्ये घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं स्वतःची नजर काढण्यासाठी हे जाडं मीठ वापरायचं आहे. स्वतःची किंवा दुसऱ्यांची कोणाची पण काढू शकतो, पण मी तर स्वतःची दाखवत आहे. तर हे बघा, 5 बोटात आपले बसन एवढं मीठ घ्यायचं, मुठीत धरायचं आणि आपल्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं आपल्याला 3 किंवा 7 वेळेस असं उतरून काढायचं. काही बोलायचं नाही. जर तुम्हाला बोलायचं काय माहीत असेल ते सुद्धा बोलू शकता. तर फक्त नजर निघो नजर निघो असं जरी बोललं आणि नळ चालू करून असं पाणी बेसिंगमध्ये पाण्यामध्ये मीठ सोडून द्यायचं, पूर्णपणे निघून जाते नजर. डोकं वगैरे दुखत असेल किंवा मुलांची नजर वगैरे काढायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. मुलांची नजर काढायची असेल तर आपल्याला डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळेस काढायची किंवा काय जे बोलता येत असेल ते बोलायचं आणि आपली नजर काढायची असेल तेव्हा आपण. तर आता इथून पुढची टिप्स आपण बघणार आहोत. तर इथं बघू शकताय मीठ घेतलेलं आहे जाडं आणि आपल्याला इथं मी तांब्यामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बादली वगैरे घेतली ना, तांब्यावरती दाखवलेलं आहे. तर आपल्याला शनिवार आणि रविवार दार दार जे आपण वटा धुतो तर शनिवारी आणि रविवारी, दर शनिवारी दर रविवारी आपल्याला सकाळी उठल्या उठल्या मिठाच्या पाण्याने वटा धुवून घ्यायचा आहे. कारण की जी शनिवार रविवारी जी निगेटिव्हिटी असते, जे कोणी काही पण असं अंधश्रद्धा असो किंवा काही पण कोणी काही पण म्हणजे करतं किंवा काही निगेटिव्हिटी असते किंवा काही पण ते दूर होऊन जाते. असं केल्याने आपल्या घरात जी निगेटिव्हिटी येते किंवा काही करणी बांधा म्हणा असं काही पण याच्यावरती आजकाल कोण विश्वास करत नाही, पण तरी पण असं म्हणलेलं आहे, तर ते दूर होण्यास आपल्याला मदत होती. तर पूर्ण वटा मिठाच्या पाण्याने, बादलीमध्ये मीठ टाकायचं असं थोडंसं आणि मिठाच्या पाण्याने तुम्ही पूर्ण वटा धुवून घेऊ शकता शनिवार रविवार, आणि रोज नाही, फक्त शनिवार रविवार. आणि इथून पुढं बघा पुढची टिप्स आहे, तर लादी पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर लादी पुसायला आपण दर शनिवारी करू शकतो किंवा रोजही करू शकतो, फक्त गुरुवार सोडून. गुरुवारी आपल्याला फक्त साध्या पाण्याने लादी पुसायची आहे. भरपूर लोक तर लादी पुसत पण नाही गुरुवारची, पण आपल्या इथं आपल्याला पुसतो आपण. तर इथं बघा पाणी घ्यायचं लादी पुसायला, ह्याच्यामध्ये थोडंसं जाडं मीठ टाकायचं, हळद टाकायची चिमूटभर किंवा असं थोडी मी घेतली तेवढी, आणि लिंबाचा रस टाकायचा, लिंबाची फोड पण टाकून द्यायची. ह्यानी जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होण्यास मदत होते. जर घरात झगडे, भांडणं, किरकिर किंवा काही पण निगेटिव्हिटी असते तर ते सर्व नष्ट होण्यास मदत होते. आपल्याला पॉझिटिव्हिटी वाटते हे टाकून लादी पुसल्यावरती. आणि किचनपासून म्हणजे आतपासून ते बाहेरपर्यंत न्यायचं, नंतर बाहेर पाणी टाकून दिलं तरी पण चालेल. जर नसेल जागा तर आपण घरामध्ये टाकू शकता किंवा आपल्या झाडाला टाकू शकता बाहेरच्या. आता इथून पुढची टिप्स आहे की मुलांना नजर वगैरे लागते, मुलांची नजर काढायची मिठापासूनच आहे, मुलांची नजर काढायची किंवा आपलीही आपण नजर मोठ्या माणसांची किंवा आपली स्वतःची नजर या प्रकारे आपण काढू शकतो. तर मी तर फक्त 5च वस्तूपासून दाखवली, तर इथं 7ही वस्तू दाखवता येतात. पण आता 7 वस्तू काय ते पण सांगते. तर 5 वस्तू बघा, ह्या 7 मिरच्या घेतलेल्या आहेत, देठ न काढता मिरच्या घ्यायच्यात लाल. हे गव्हाचं पीठ आहे, हे पीठ पण त्याच्यामध्ये घालायचं. इथं ना पिवळी राई घेतलेली आहे बारीक, ही पण खूप उपयुक्त आहे, म्हणजे याने खूप असा फरक पडतो. पिवळी राई घेतलेली आहे, ही जेवणातली राई आहे आपली, जी काळी किंवा मरून कलरची राई बोलतो आपण ती राई आहे. हे 2 राई आणि बघू शकताय, आणि जाडं मीठ घ्यायचं थोडंसं, आणि मिरच्या आणि पीठ. ते किती झाले, 1 2 3 4 5 वस्तू झाल्या. त्याच्यामध्ये ॲड आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपले जे केस असतात ना, केसातला जो गुत्ता थोडासा काढायचा, गुत्ता म्हणजे हाताने तसे केस काढायचे, 1-2 केस निघून ते गोल करून याच्यात टाकायचे. आणि झाडूचं जे पुढची साईड असते ना ते थोडंसं तोडून घ्यायचं.
आणि हे सर्व एकत्र करायचं. 7 गोष्टी झाल्या. आणि नजर काढायची, जे आपल्याला बोलता येईल ते बोलायचं, स्वतःची किंवा मुलांची किंवा कोणाची मोठ्यांची. आणि कागदातही तुम्ही बांधून जाळू शकता किंवा असं पण सुद्धा टाकू शकता. तुमच्याकडचं जाळण्याचं काय असन, तडका पॅन वगैरे किंवा काही आपण धूपदीप जाळतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण जाळू शकता. ते रात्रीच्या वेळेस नजर काढायची आहे 7च्या नंतर, तर 7 वेळेस उतरून काढायचं किंवा जे आपल्याला बोलता येईल तसं बोलून आपण ही नजर काढू शकतो. खूप असा फरक पडतो बघा. नजर झाली असेल तर मला असं वाटतं नजर झाली असेल तर चांगलीच नजर निघते ह्या उपायाने. हा उपाय कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ ताईंनो आवडला व्हिडिओ, एकही यातला उपाय आवडला तर नक्कीच मला लाईक करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर आवडला तर, नाही आवडलं तरी काही हरकत नाही. जे माझ्याकडे टिप्स होते किंवा जे मला माहीत होतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला गॅस चालू करून लगेच आपल्याला ताबडतोब गॅस अगोदरच चालू ठेवायचा. ते जळलं पाहिजे, जे तवा पॅन आपण जे ठेवू म्हणजे जळलं म्हणजे गरम झालं पाहिजे चांगलं. नंतर आपण ते नजर काढलेलं टाकायचं आहे. आणि हे बघू शकता, ही तांब्याची कळशी आहे. तर तांब्याची कळशी बघा, मी आता 4 दिवसापूर्वी घासलेली नाही, आत्ता जे घेतले चिंच आणि मीठ त्यांनीच घासली होती, तर लवकर डाग पडत नाही आणि काळीसुद्धा पडत नाही, 4 दिवस पण छान राहते. तर इथं थोडीशी चिंचमध्ये थोडीशी चिंच वल्ली करून घेतली, पाणी घातले थोडं. आणि इथं मी जाडं मीठ पण तुम्ही घेऊ शकता मिक्सरला बारीक करून, पण इथं मी जे आपलं साधं मीठ आहे तेच घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता जेवणातलं मीठ, तर इथं चिंच आणि बघू शकताय मीठ घेतले. तर किती छान असं म्हणजे कळशी निघलेली आहे आणि जराही घासायची गरज लागत नाही. पितांबरीने तर मी कधीच घासत नाही, मला आठवत नाही पितांबरी मी कधी घासते. फक्त पितांबरी आणून ठेवते एक छोटी, कधी काही काय काय वेळेस दिवा वगैरे असतो, दिवा वगैरे तेलकट वगैरे असतो, त्यामुळे थोडंसं ते निघण्यास मदत होते, नाहीतर मग पितांबरी मी सहसा तर वापरत नाही. तर हे बघू शकता किती छान अशी, नक्की हा वापर करा. आणि जर डेट वगैरे गेली असेल चिंचाची तर चांगलीच फेकून देऊ नका. तर माझी ही चिंच आहे भरपूर अशी होती, पण त्याची डेट गेलेली आहे, पण मी फेकून न देता असे ह्या उपयोगासाठी ठेवलेली आहे. कारण तांबे पितळाचे भांडे आपल्याला घासण्यास खूप मदत होती. ते मीठ आणि हे फक्त चिंच थोडीशी बघा किती मस्त. आणि किती चकाचक निघले बघा, आतमधून सुद्धा खूप छान निघते आणि हातही आपले काळे होत नाही आणि रोजही आपण घासू शकतो अशा प्रकारे, कारण की वेळ पण लागत नाही, हात खराब होत नाही. त्याच्यामुळं ना ते बघू शकता मस्त असा कलर, असं वाटतं नवीनच, आत्ताच नवीन आणलेले आणि आपण घासत आहे असा कलर येतो. पितांबरीने थोडा व्हाईटसा कलर येतो आणि ह्याने बघा शाईन अशी येते. तर मी धुवून घेत आहे स्वच्छ आणि तुम्हाला दाखवत आहे. नंतर आपल्याला पितांबरी सॉरी नंतर आपण तारीचा काथ्यामध्ये बिमजेल असतो त्यांनी घासायचा आहे. ते बघू शकता किती मस्त अशी कळशी निघलेली आहे. याच्या अगोदर पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, पण ते लिंबू किंवा आमचूर पावडर वगैरे म्हणजे वेगवेगळ्या टिप्ससोबत मी त्या तांबे पितळाचे भांडे कसे घासायचे ते शेअर केलेले आहे. तर आता ही वेगळी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. कोणती पद्धत आवडली ते पण मला नक्की सांगा आणि ही पद्धत आवडली की नाही ते पण सांगा ताईंनो. ते बघू शकता मस्त अशी कळशी घासून घेतलेली आहे. खूप छान असं वाटतं, म्हणजे तांबे पितळाचे भांडे आपण घासले आणि ते छान दिसतात जेव्हा किचनवरती, तर अजून छान वाटतं, प्रसन्नता वाटते घासल्यावरती. खराब झालं तर अजून आपल्याला कसं तरी वाटतं थोडंसं, कधी घासू असं होतं. ते बघू शकता मस्त अशी मीठही खूप थोडं लागलं आणि चिंच एकदमच अगदी थोडी घेतलेली. तर आपण नसन चिंच तर आपण 5 रुपयाची चिंच आणूनसुद्धा महिनाभर आपण भांडे घासू शकतो. एवढी 5 रुपयाची चिंच तेवढी येते पण आणि खूप कमी लागते चिंच, मी तरी थोडी जास्तच घेतली होती. तर बघू शकता किती छान अशी कळशी मस्त अशी चमकत आहे. आवडली का कळशी ताईंनो घासलेली? मग चला तुम्ही पण पटापट घासा या पद्धतीने. आणि इथून पुढची टिप्स अशी आहे, बघू शकताय मीठ आणि हे पाणी. तर आपल्याला ना आंघोळीच्या पाण्यामध्ये दर शनिवारी तर थोडंसं म्हणजे हातात आपले 5 पोटामध्ये बसन एवढं मीठ घ्यायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि ते टाकायचं आहे. तर इथं मी तांब्याच्या ह्याच्यातच दाखवले, बघू शकताय एवढं मीठ घ्यायचं. फक्त शनिवारी जे काही निगेटिव्हिटी असेल, आपल्याला काही वाईट विचार येत असेल, नेगेटिव्ह विचार येत असेल किंवा काही स्वप्न वगैरे पडत असेल किंवा काही आपण घाबरत असू किंवा काही अंगाला जरी खाज वगैरे येत असेल, काही स्किन प्रॉब्लेम छोटा मोठा झाला असेल, तर हे असं पाण्याने आंघोळ केल्याने हे सर्व नष्ट होतं, हे सर्व दूर होण्यास मदत होते. नक्की ट्राय करा. हे सर्व अनुभवाच्या गोष्टी अनुभवातूनच मी आज व्हिडिओ बनवत आहे आणि हे सर्व गोष्टी मी घरामध्ये ट्राय करते. मी घरामध्ये म्हणजे बऱ्यापैकी सर्वच गोष्टी मी घरामध्ये करत असते. तोच मी आज व्हिडिओ तुमच्यासोबत सर्व शेअर केला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.